Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. व्लॉगची सुरुवात आजच्या गणपती बाप्पाच्या आरतीनं होती आहे. आज सातवा दिवस आहे गणपती बाप्पाचा आणि म्हटलं चला आज शूट करते तर व्लॉग पण आज आरतीपासूनच सुरुवात करूया. हल्ली आमचं सगळ्यांचं टायमिंग सेम झालं आहे गणपती बाप्पा असल्यामुळे, कारण अभिषेकचं कसं होतं, त्याचं थोडंसं इकडे तिकडे अंघोळ थोडी उशिरा असं होतं, बट हल्ली गणपती असल्यामुळं आरती करायचीच असते सकाळी, त्यामुळे सगळं वेळेत आवरतं. म्हणजे सगळ्यांच्या आंघोळी आणि सगळे रेडी एका वेळेला होतात. असं होत नाही की माझा मूड नाही आहे, मी संध्याकाळी आंघोळ करतो वगैरे, असं काय नाही होत. तर ही एक बेस्ट गोष्ट आहे जी मला खूप आवडते. आणि युधवीरला ती पंचारती जी आहे ती नाही पकडतायत. माझ्या मम्मीकडे ना आपण निरांजन आणि ते जे आपलं काय बोलतात ओवाळायचं ताट असतं, मी विसरून गेले त्याला, त्याच्यामध्ये हे ताम्हण असतं ना, मी विसरले, I am so sorry, त्याच्यानी आरती करतात. बट इकडे आम्ही पंचारतीनी करतो. आणि ही जी पंचारती आहे ती आजीची खूप वर्षांपासूनची जुनी पुराणी आहे. सो ते हात पण इतके भरून येतात माहिती आहे, खूप जास्त भरून येतात. त्यानंतर ह्या दोघांना काढायची होती रांगोळी आणि मग सगळं राऊंड काढण्यासाठी हे कुठून यांनी बघितलं आहे माहिती नाही, प्लेट आणि काय आणि काय सगळं आणून बाहेर बसलेले आहेत. म्हटलं चला बसलाय ना तुम्ही दोघे, खेळताय ना, बस झालं, मला तुम्ही डिस्टर्ब करू नका. आणि मग मस्त मजा चालली आहे त्यांची. मी पण काही वेळेला त्यांना अशी घाण वगैरे करू देते. त्यानंतर आम्ही गेलो होतो समोर, त्यांचं आज गणपतीचं विसर्जन होतं, तर नवाब त्यांच्या घरी आला आणि तिथे 3 त्यांचे छोटे छोटे डॉग्स आहेत, खूप छोटे आहेत ते. तर तो त्यांना डिस्टर्ब करेल म्हणून मी आले. पण आता त्याला असं झालं ना की अभिषेक, अकिरा, वीरू आणि आजी तिघे पण तिकडे आहेत, चौघे पण तिकडे आहेत. त्यामुळे त्याला असं झालं की मला तिकडे जायचं आहे आणि मी जबरदस्ती त्याला इकडे बसवून ठेवते. गणपती असल्यामुळे दरवाजा आम्ही जितका होईल तितका उघडाच ठेवण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर आले आणि माझ्या अपार्टमेंटमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे खूप वेळेला की असं इथे हे घालायला अलाउड नाही आहे, कपडे म्हणा किंवा काहीच. बट मी टाकते आता, कारण पाऊस पडतो आहे कंटिन्युअस आणि मग थोडंसं जर ऊन आलं ना तर त्या दिवशी मी टाकते बाबा, कारण कपडे सुकत नाहीत. प्लस हे बेडशीट वगैरे माझ्या 2-3 दिवसांपासून पडल्या होत्या, तर म्हटलं यांचे रूल्स फॉलो करणं महत्त्वाचं नाही आहे सध्या, सध्या माझ्या बेडशीट सुकणं महत्त्वाचं आहे. म्हणून मग हे आता एक दोन तासात असंच वातावरण राहिलं ना तर ते मस्त एकदम छान ड्राय होऊन जाणार. नाहीतर मग ते खूप जास्त वेळ आतमध्ये फॅन लावा, मग दुसरे कपडे जे धुतलेले असतात आजचे ते वेटिंगला त्या मशीनमध्येच ठेवा. तर त्यापेक्षा हे सगळं मस्त बाहेर टाकलं 1-2 तासात की होऊन जातं. तर रेडवाली जी आहे त्याला 2 तास लागतील, ब्लूवाली जी आहे ती तर लगेचच होऊन जाईल. ओके, तर आजच्या व्लॉगमध्ये मी व्हॉइस ओव्हर देताना जर तुम्हाला कुठे काही आवाज येत असेल ना तर पुढे बघा काय येतोय ते.
तर आत्ता जे तुम्ही बघितलं ना, ते सातव्या दिवसाच्या गणपतीचं विसर्जन. माझ्या इथे लेक आहे, तर ते खूप कंटिन्युअस आता सुरू असतं. ही सुरुवात आहे जस्ट, म्हणजे आता वाजतायत काहीतरी 3:30 आणि ही सुरुवात आहे. ह्यानंतर हे रात्री 12, 12:30, 1पर्यंत चालू राहतं. भरपूर मोठमोठे डॉल्बीज, ढोल ताशे सगळं. सुरुवातीला खूप छान वाटतं 5, 5:30, 6 वाजेपर्यंत वाजता आणि त्यानंतर जसं जसं टाईम जाईल तसं तसं मग ते त्रास व्हायला लागतो त्या गोष्टींचा, कारण कंटिन्युअस माझ्या सगळ्या बाल्कनीज या साईडला आहेत आणि पूर्ण ते खूप त्रासदायक होतं. बट ठीक आहे, प्रत्येकाचं गणपती विसर्जन होतं आहे, प्रत्येकाला आपला आनंद त्यांच्या त्यांच्या पद्धतीने व्यक्त करायचं आहे, ते करतात. बट ॲज अ ह्युमन आम्हाला थोडाफार त्रास होतो, बट that's fine. म्हणजे फेस्टिवल आहे तर एवढं तर चालणारच. आणि 1.5 दिवसाच्या गणपतीला इतकं नाही होत. पाचव्या दिवशी यावर्षी काहीच नाही झालं, कारण पाचव्या दिवशी मोस्टली लोकांचं विसर्जनच नव्हतं. आज सातवा दिवस, नववा आणि लास्टचा डेला तर आमचं पण असतं विसर्जन. तर आत्ता मी जेवले. आज झोपण्याचा काही चान्स नाही, कारण बरीच कामं पेंडिंग आहेत. आता माझ्याकडे पूजा पण असणार आहे, त्यानंतर मध्येच माझा बड्डे असणार आहे. सो बड्डेचा अभिषेकने मला सांगितलं की बड्डेचा एक दिवस आधी, म्हणजे उद्याचा दिवस 3 तारखेचा, कुठली कामं ठेवू नको. काय माहिती आता त्यात, म्हणजे त्याला घेऊन असं जायचं कुठे, असं कुठलं, म्हणजे त्याला कुठल्या कामामध्ये कन्सिडर करू नको असं सांगितलं आहे. सो आता संध्याकाळी जायचं आहे बाहेर मला, सगळं पूजेचं वगैरे आजच मला साहित्य आणून ठेवायचं आहे. मी विचार करत होते नेल आर्ट करून घ्यायचा. नेल आर्ट म्हणजे एक्सटेन्शन, जेल एक्सटेन्शन किंवा ॲक्रेलिक एक्सटेन्शन मी आजपर्यंत कधी केलेलं नाही आहे. बट मी एक रील बघितली होती की हे कॅन्सरवर जातं. सो मी इन डेप्थ गेले नाही, बट याच्याबद्दल तुम्हाला काही आयडिया असेल तर मला सांगा की काय, कसं काय वगैरे. तर मी जाता जाता एक रील बघितली होती, सो थोडंसं डायसी झाले मी. तर ते उद्याचा एक दिवस आहे माझ्याकडे, तर ते मी करून घ्यायचा माझा प्लॅन आहे. बघू आता तुम्ही कसे कमेंट्स करताय, काय सांगताय, काय सजेस्ट करताय, त्यावर सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत. आणि मला तर आता हां, तर मला तुम्हाला हे सांगायचं होतं आत्ता ना की काल एक मजाच झाली. कालची गोष्ट, सकाळ सकाळी ना नवाबची तब्येत अजून काही एवढी बरी नाही आहे. काल मी त्याला डॉक्टरांकडे नेऊन गेले, पण डॉक्टरांनी आता थोडंसं त्याचं औषध दिलं आहे आणि थोडं त्याला म्हणजे ऑब्झर्व करायला सांगितलं आणि त्यानंतर 2 दिवसानंतर परत व्हिजिट करायला सांगितलं आहे. हळूहळू तो होईल नॉर्मल, पण सध्या तरी तो नाही आहे तसा. आता काय झालं आहे नवाबचं हे मी पहिल्यांदा तुम्हाला सांगते की नवाबचं जे चारी पायांना ना त्यांनी स्वतःचं खाजवून खाजवून खाजवून, म्हणजे चावून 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 जखमा केल्या होत्या. 3 पाय क्लिअर झालेत आणि एका पायाला जखम आहे, बट तो चालू शकतो, असं नाही की तो चालूच शकत नाही. बट सडन काय झालं परवा, तो एका बाजूचा पाय उचलून ना पायच उचलला, ज्या पायाला काही नाही, आता सगळं नॉर्मल आहे. आणि त्याचा बॅलन्स जायला लागला. जेव्हा मी नको त्या गोष्टी, नको ती चूक आपण करतो की आपण गुगल करतो. मी गुगल केलं तर त्याच्यामध्ये असं आलं की डॉग्सना जेव्हा पॅरलाइज होतो त्यावेळी हे असं होतं. सो मी माझा डॉक्टर जो होता तो मला असं वाटत होतं की चेंज करायला पाहिजे. सो मी सडन चेंज केलं आणि दुसरीकडे गेले. तर त्यांनी सांगितलं हे काय नाही आहे. त्याला जे खाजत होतं किंवा तो जे कंटिन्युअस चावत होता त्याच्या मागचं रिझन हे होतं की मी सनी फ्लोअर क्लीनर यूज करते, जे त्यांच्यासाठी खूप हार्श आहे डॉग्ससाठी, आणि त्याचं त्याला इन्फेक्शन व्हायचं, म्हणजे ते खाजायचं त्यामुळे. तर बाकीचं आता ते कवरअप कसा होतोय ते बघूया. तर मी तुम्हाला सांगत काय होते, हां, तर तो आजारी असल्यामुळे काय झालं, काल सकाळी मी जस्ट उठून बाहेर गेले रूममधून आणि मी अजून ब्रश पण नाही केला. मी रूममध्ये परत येते तोपर्यंत त्यांना उलटी करून ठेवली होती. तर मग मी तशीच काही ब्रश नाही, काय नाही, काय नाही, तशीच मी पहिल्यांदा हे सगळं काढायला आले. उलटी म्हणजे तो काही खातच नाही, पाणीच होतं, पण ना का काय माहिती मला असा वास आला आणि त्यांनी मला उलटी आली. तर मी गेले बाथरूममध्ये उलटी करायला, मला उलटी झालीच नाही, फक्त उलटीचं ते येतं ना असं प्रेग्नंट असतो आपण, त्याला कोरड्या उलट्या येतात, तशा टाईपचं मला असं झालं आणि इतक्या जोरात माझ्या पोटातून इथंपर्यंत झालं ना, आणि ती चमक बसली माझ्या कमरेमध्ये. आता तुम्ही करक भरली हा शब्द ऐकला असेल तर माहिती असेल तुम्हाला, तर समजलं असेल की म्हणजे करक भरली मला. आणि जे मला त्रास झाला, मी अशी प्रॉपर वाकू शकत नव्हते. मला असं खाली काही घ्यायचं असेल तर मी प्रॉपर बसायचे, उचलायचे आणि मग म्हणजे ते 8व्या 9व्या महिन्यात आपण करतो तसं. आणि त्यामुळे माझ्या मांड्या दुखायला लागल्या आणि ते करक भरणं प्रकार फार भयानक. ते आजीकडे हे होतं, आजी आहे माझ्याकडे आता, तर आजीचं ते ऑर्थो डॉक्टर ऑर्थोचं बाम होतं, ते लावते आहे, स्प्रे मारते आहे. बट कोमल बोलली की ते तुम्हाला हे करावं लागेल, इंजेक्शन घ्या म्हणजे ते लगेच कमी येईल. पण तिने दिलेल्या गोळ्यांमुळं, तिने सांगितलेल्या, त्यांनी माझं कमी झालं आता. आता सध्या तरी म्हणजे काही इतकं नाही आहे पेन जितकं मला सकाळपर्यंत होतं. त्यामुळं मग काल मी ठरवलं होतं ब्लॉग शूट करायचा, पण ते काय झालं नाही. So same day vlog shoot करणार, सेम डे एडिट करणार आणि सेम डे पोस्ट करून टाकणार. तर गणपती आहे त्यामुळे थोडंसं डिस्टर्ब होतं आहे. आणि मला खरंच मी आजच्या माझ्या मिनी ब्लॉगमध्ये पण बोलले की मी ब्लॉग्स पण बघते ना, तर जाता जाता येतात समोर, अशी प्रॉपर जाऊन कोणाचे बघत नाही, बट येतात समोर. तर मला हा प्रश्न पडतो की गणपतीच्या दिवसांमध्ये वगैरे कसे हे लोक एवढे छान रेडी, आवाज येत असेल तर थोडंसं इग्नोर करा, व्हॉइस ओव्हरला पण खूप प्रॉब्लेम येणार आहे आता. मला असं वाटतं कसे हे लोक एवढे रेडी होतात, एवढे छान आणि कामं करतात घरातली. मला होतच नाही, काय होते काय माहिती. म्हणजे मी ठरवते, बट अगेन मला असं वाटतं की अरे साडी नेसून 10 मिनटाच्या कामाला 15 मिनटं लागणार, त्यापेक्षा नकोच. बट मी करेन, मी साडीवरती एक दोन तरी ब्लॉग्स जे आहेत ते मी आणण्याचा प्रयत्न करेन, कारण सणामध्ये साडी नेसली पाहिजे आणि ब्लॉगच्या निमित्ताने तर मी साडी नेसेन. तर असं आहे. तर चला आता थोडा वेळ बिग बॉस बघेन. बिग बॉस जस्ट बघायला सुरू केलं आहे, एक दोनच एपिसोड बघितलेत. तर थोडंसं बिग बॉस बघेन आणि त्यानंतर लागेन कामाला. तर तुमच्यासोबत ते शेअर करेनच मी जे काय असेल ते. आजचे माझे प्लॅन्स ना खूप वेगळे होते. मी आज ॲक्च्युली बरीच कामं करायची आहेत. माझ्या घरी पूजा आहे, तर पूजेचं जे शॉपिंग आहे ते बाकी आहे माझं अजून, म्हणजे पूजेच्या महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या आणायच्यात. त्यानंतर मी तुम्हाला जसं की सांगितलं की मला नेल एक्सटेन्शन करून घ्यायच्या विचारात आहे मी, तर ते पण मला आजच करायचं होतं. I am so sorry तुम्हाला जर फटाक्यांचा जर नाही फटाक्यांचा आणि तो सगळा आवाज येतो आहे मला माहिती आहे, बट माझ्याकडे दोनच ऑप्शन आहेत. एकतर मी तुम्हाला अशा आवाजामध्ये व्हॉइस ओव्हर देऊन मी व्लॉग अपलोड करेन किंवा आज व्लॉग अपलोडच नाही करणार. सो मी माझा आवाज जोपर्यंत तुम्हाला पोचतो आहे तोपर्यंत ठीक आहे, मला काय म्हणायचं आहे ते तुमच्यापर्यंत जात आहे तोपर्यंत ठीक आहे. त्यामुळं मग हा जो व्लॉग आहे तो अशा कंडिशनमध्ये मी व्हॉइस ओव्हर करते आहे आणि त्यानंतर तो तुमच्यापर्यंत पोचवण्याचा माझा प्रयत्न आहे. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं, अशी बरीच कामं जी होती ती पेंडिंग आहेत माझी, पण मी हे कपाट जे आहे ते काढून बसले. याच्या मागचं कारण हे की अभिषेक जेव्हा युरोपला गेला होता टुमॉरोलँडसाठी, तर त्यावेळी त्याने मला त्याची अंगठी आणि चेन काढून माझ्याजवळ दिली होती आणि ते मी सगळं माझं सोनं जिथे असतं तिथे कुठे ठेवलेलं नव्हतं. परवा पूजा म्हणून आजी आणि मी मगाशी बसलो होतो, तर आजी मला बोलल्या की बघ दाखव काय काय घालायचं तुझ्या डोक्यात आहे वगैरे. तर ते सगळं मी काढत बसले आणि त्यानंतर मला क्लिक झालं की अरे यामध्ये अभिषेकचं अंगठी नाही आहे, चेन नाही आहे आणि त्याच्यासाठी मी एवढा सगळा आता पसारा जो आहे तो काढलेला आहे. अजूनपर्यंत म्हणजे व्हॉइस ओव्हर देऊन द्यायला मी इथे आली आहे तरीसुद्धा मला अजून अंगठी सापडलेली नाही आहे. जाम टेन्शनमध्ये आहे मी, कारण बऱ्यापैकी चांगलं कॉस्टचं आहे, म्हणजे अभिषेकची अंगठी, पुरुषांची एका अंगठी आणि चेन अगदी म्हणजे छोटीशी तर नसणार, सो तुम्ही अंदाज लावू शकता. आणि ती जर गेली ना तर मला म्हणजे आयुष्यभर मला अभिषेक काहीच नाही बोलणार, पण माझं मन मला आयुष्यभर खात राहील. सो मी जीवाचा आटापिटा करून सगळं जे आहे ते शोधण्याचा प्रयत्न करते आहे. युधवीर, मला असं आठवतं आहे ना की मी माझ्या कानातल्या रिंगा काढून इथे जे तुम्हाला 3 कंपार्टमेंट दिसतात तिथल्या वरच्या बाजूला ठेवलं होतं आणि त्या रिंगांच्या मध्ये मी अंगठी ठेवलेली मला आठवते आहे. चेनचं मला काही आठवतच नाही. आणि झालं काय माहिती आहे, माझी घाणेरडी सवय कपाट व्यवस्थित न लावण्याची, त्यामुळे ते कोंबून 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 ना ते वरचा जो कंपार्टमेंट आहे तो असा तिरका झाला होता. आणि मी विचार करत होते की आता अपूर्वा येणारच आहे माझ्या बड्डे दिवशी, तर तिच्याकडून मी लावून घेईन, कारण नेहमी माझं कपाट तीच सेट करते.
म्हणून मी तसंच त्याला चालवत होते कसं बसं. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की अरे, यामध्ये रिंगा होत्या आणि त्याच्यासोबत अंगठी पण होती. मग ते कदाचित खाली पडलं असेल, कारण ते पूर्ण असं तिरकं झालं होतं. तर रिंगा सापडल्या, एक 10-20 रुपयाचे कॉईन्स ठेवले होते ते सापडले, काही कीज होत्या माझ्या लॉकरच्या वगैरे त्या होत्या. मग मला वाटलं की चल सगळं जागच्या जागी आपण अंगठी खाली पडली असेल म्हणून मी सगळं काढलं, पण मला अजूनपर्यंत काही अंगठी जी आहे ती मला मिळालेली नाही आहे. खरंच म्हणजे पैसे जातील हे ठीक आहे, पण हे ठीक नाही आहे ॲक्च्युली, पण पैसे जाणार, नुकसान होणार याच्यापेक्षा जास्त मला गिल्ट या गोष्टीचा येईल ना की मी इतकी गाफील कशी होऊ शकते. मला 100% हे माहिती आहे किंवा हे वाटतं आहे की माझं जे काही मी ठेवलं आहे ना चेन आणि अंगठी, जिथे पण ठेवली आहे ना अगदी सेफेस्ट प्लेसला ठेवली आहे. हा माझा, माझ्या मम्मीचा आणि माझ्या मावडीचा, आमच्या तिघींचा प्रॉब्लेम आहे. आम्ही इम्पॉर्टंट गोष्ट इतक्या सेफ ठिकाणी ठेवतो की नंतर ती आम्हालाच आठवत नाही. तर मला माहिती आहे मी सेफ ठिकाणी ठेवली आहे, पण ते सापडलं पाहिजे आणि लवकरात लवकर सापडलं पाहिजे. तर तुम्ही पण प्रे करा या गोष्टीसाठी. सापडणार याची गॅरंटी मला आहेच, बट लवकरात लवकर सापडावं यासाठी, कारण मग ते माहिती आहे ना टेन्शन राहतं, उगाच टांगती तलवार राहते डोक्यावर. सो हा होता आजचा व्लॉग. कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. गणपती असल्यामुळं कसं होतं आहे, मी आता समजा मी आता गुरुवारी व्लॉग अपलोड करणार आहे, तर मला बुधवार गुरुवार असं शूट करून तुमच्या पर्यंत आणलं पाहिजे, कारण तुम्हाला प्रत्येक दिवसाचा अपडेट मिळाला पाहिजे, थोडा का होईना. पण गणपतीमुळे तसं होत नाही आहे. सो थोडंसं गणपती विसर्जन होईपर्यंत आणि त्यानंतर अकिराची लगेच एक्झाम आहे, त्यानंतर थोडंसं इकडे तिकडे होईल, बट एकदा रुटीन स्टार्ट झालं की गोष्टी ज्या आहेत त्या नॉर्मल होतील. आणि तुम्हाला प्रत्येक दिवसाचा मी अगदी 3 दिवसच जरी व्लॉग टाकले ना तरी तुम्हाला प्रत्येक दिवसाचा मी डे वाईज अपडेट देत जाईन, डेट पण देत जाईन की हे या दिवशीचं किंवा या तारखेचं आहे, या तारखेचं आहे. सो तुमचं कन्फ्युजन होणार नाही. आता जो व्लॉग आहे तो येईल गुरुवारी 4 सप्टेंबरला. I try की मी उद्या बुधवारचा जो आहे तो शूट करेन आणि गुरुवारी पण शूट करेन, बट नाहीच झालं तर मग मी गुरुवारी शूट करेन आणि त्या दिवशीचा जो व्लॉग आहे तो सेम डेला मी अपलोड करेन. तुमची काही रिक्वेस्ट असेल, request in the sense requested vlog असेल तर ते मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये गुरुवारी. तोपर्यंत bye, take care, thanks for watching. आणि तुम्ही सगळे कसे आहे मला सांगा, अजिबात विसरू नका.